रचना मेघस्पर्श अपार्टमेंटच्या या अतिशय छोट्याशा भेटीमध्ये या ठिकाणी उपस्थित मीनाक्षीताई तेलगोटे, रितेशजी गावंडे, आपले अध्यक्ष संदीपजी बघेले, सर्वच नागरिक उपस्थित, भगिनी आणि बंधूंनो, मला अतिशय आनंद झाला की आज आपल्या या अपार्टमेंटमध्ये आपली भेट घेण्याकरता मी येऊ शकलो. खरं म्हणजे एक प्रकारे हा सगळा आता नव्याने डेव्हलप झालेला भाग आहे आणि बरेच अपार्टमेंट्स आता या भागामध्ये तयार झाले आहेत आणि मोठ्या प्रमाणात नागरिक देखील राहायला आले आहेत. आणि आमचाही प्रयत्न आहे की कुठल्या ना कुठल्या माध्यमातनं सर्वांशी संपर्क झाला पाहिजे. त्या संपर्क मोहिमेच्या अंतर्गतच सध्या मी ठिकठिकाणी जातो आहे आणि त्यात आज आपल्याकडे येऊन आपल्या सगळ्यांशी भेटण्याची संधी मिळाली. बघेलेजींनी मला एक निवेदन देखील दिलेलं आहे काही पेवर ब्लॉक्सच्या संदर्भात आणि पार्किंगच्या संदर्भात. तर मी आपल्याला आश्वस्त करतो की जे निवेदन आपण दिलं आहे आणि बाजूच्या रचना सोसायटीने देखील जे दिलेलं आहे, या दोन्ही निवेदनावर टाइम बाउंड पद्धतीनं फास्ट आम्ही ॲक्शन घेऊ आणि निश्चितपणे ते काम देखील या ठिकाणी पूर्ण करू. मी आज काही जास्त बोलणार नाही, पण आपल्या सर्वांशी भेटून आणि विशेषतः इथल्या बालगोपालांशी भेटून मला जास्त आनंद झालेला आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांचे खूप मनापासून आभार मानतो आणि एवढंच सांगतो की आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं या ठिकाणी वेगवेगळ्या पदांवर आम्हाला जाता येतं. आज उपमुख्यमंत्री म्हणून मी काम करतोय, पण आपण कधीही मला सांगा, कधीही बोलवा, कुठलंही काम सांगा, 24/7 मी आपल्याकरता हजर आहे. आमचे मीनाक्षीताई असतील, रितेशजी असतील, आपले सगळे पदाधिकारी आहेत, कोणाच्याही माध्यमातून कुठलंही काम माझ्यापर्यंत पोचलं तर ते काम निश्चितपणे होईल, हा विश्वास मी तुम्हाला देतो आणि आपण सगळ्यांनी स्वागत केलं त्याबद्दल आपले आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद.